नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, सण कोणताही असो, उत्सव कोणताही असो, त्या ठिकाणी एक गाणं वाजणार म्हणजे वाजणार आणि तेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाणं आणि तेही थाटात वाजणार, हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. परंतु आता सध्या सोशल मीडियावरती काही व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. काल परवा जो गणेश उत्सवाचा विसर्जनाचा उत्सव जो पार पडला, त्यामध्ये जे आहे 1000पेक्षा जास्त गणेश विसर्जनात किंवा गणेश मिरवणुकींमध्ये जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाणं वाजलेलं आहे. सध्या सोशल मीडियावरती त्याचे अनेक पुरावे असणारे अनेक व्हिडिओ व्हायरल होताना दिसत आहे. गणपती विसर्जनाच्या दिवशी जे आहे जेवढ्याही काही गणेश मंडळांनी त्यांच्या मिरवणुका काढल्या होत्या किंवा रॅल्या काढल्या होत्या, त्यापैकी ज्यादातर मिरवणुका किंवा रॅल्यांमध्ये जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनेक गाणे वाजविण्यात आले आणि त्याहीमध्ये VIP राहणं, VIP खाणं हे जे गाणं आहे मोठ्या प्रमाणात सर्वच ठिकाणी मोठ्या प्रमाणात गाजत होतं. अक्षरशः त्या गाण्यावरती पोलीस बांधव देखील काही ठिकाणी मस्त थिरकताना दिसले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाणं जे आहे गणेश विसर्जनामध्ये वाजणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, कारण कुठंतरी परिवर्तन घडताना किंवा परिवर्तन होताना दिसत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यायला देखील काही लोकांची जीभ वळत नव्हते, आता त्यांना त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गाण्यावरती नाचायला देखील लागतं आणि नाचताना देखील आपल्याला दिसत आहे. आणि हे सर्व जे आहे परिवर्तनाची लाट आता येताना आपल्याला दिसत आहे आणि त्यामुळेच कदाचित जे आहे महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी अनेक जिल्ह्यांमधून असे व्हिडिओ जे आहेत ते समोर येताना दिसत आहे, ज्यामध्ये गणेश विसर्जनाची जी मिरवणूक आहे किंवा जी रॅली आहे त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गाणे चांगल्या मोठ्या प्रमाणाने थाटात वाजविण्यात आलेले आहे. जे आहे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणचे काही गणेश मंडळांचे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले, तर ते आपण पाहणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सर्वात अगोदर पाहूया हा व्हिडिओ. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं या व्हिडिओमध्ये जे आपल्याला दिसत आहे की गणपती विसर्जनामध्ये किंवा गणेश विसर्जनामध्ये जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाणं वाजविण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणी VIP राहणं, VIP खाणं हे गाणं त्या ठिकाणी वाजविण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर दुसरा जो व्हिडिओ व्हायरल झाला आहे तो छत्रपती संभाजीनगर या ठिकाणूनच व्हायरल झाला आहे. मुकुंदवाडी परिसरातील तो व्हिडिओ असं सांगितलं जातं आहे. त्या ठिकाणी मैं भीम का दिवाना हूँ या गाण्यावरती सर्वच हिंदू बांधव असतील किंवा इतर समाजाचे जे लोक त्या रॅलीमध्ये आलेले होते ते सर्वचे सर्व मोठ्या प्रमाणात थिरकताना दिसले. आणि त्यांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गाण्यावरती मस्त त्या ठिकाणी थिरकले, त्यामुळे तो देखील व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. यावरून एक गोष्ट नक्कीच दिसून येते की कोणताही सण असो किंवा कुठलाही उत्सव असो, त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाणं वाजणार म्हणजे वाजणारच. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.